नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. आज मी तुमच्यासाठी एक जुनी रेसिपी नवीन स्टाईलनं घेऊन आलेले आहे. ही रेसिपी जर तुम्ही बनवाल ना तर सगळे पाहुणे तुमचं कौतुक करतील. तेच तेच समोसे कचोरी खाल्ल्यापेक्षा असे फ्लॉवरवाले समोसे कसे बनवायचे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि साहित्य सगळं आपल्या घरामधलंच आहे, कोणतंही साहित्य बाहेरून आणायची गरज नाही आहे. हे बघा, इथं दीड कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे, मैद्याचा वापर करणार नाही आहे. थोडासा ओवा क्रश करून टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथं थोडंसं खायचा सोडा टाकलेला आहे, दोन चुटकी तर तुम्हाला दाखवलं. आणि दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आपला जो पोहे खायचा चमचा असतो ना छोटा, तर त्या चमच्यानं दोन चमचे तेल टाकलेलं आहे. गरम करून टाकलेलं नाही आहे, असं साधंच तेल टाकलेलं आहे. आणि ते तेल एकदम व्यवस्थित पिठाला मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसं गोळा बनवून घ्यायचा आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि असं दाबून दाबून पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपले फ्लॉवरवाले समोसे एकदम भारी बनवून तयार होतात. हे बघा, असं चांगलं मॅश करू करू हे करायचं. तर आपण काय कधी पण कोणी पाहुणे आले तर तेच तेच नाश्ता बनवतो, त्यामुळं कधी कधी असं वेगळं जर ट्राय केलं ना तर पाहुणे पण खुश होतात. आणि असं आपण वेगवेगळं ट्राय करून पाहायला पाहिजे. हे बघा, असं मस्त कणिक भिजून तयार झालेला आहे, आपला गोळा तयार झालेला आहे. तर याला आपण दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. त्यासाठी स्टफिंग बनवून घेऊ. हे बघा, इथं मी तीन उकडलेले बटाटे असं जी आपली किसणी राहते ना अशी बारीक किसून घेतलेले आहे उकडून. आणि तुम्ही असं चुरा करून पण घेऊ शकतात, पण किसून घेतले म्हणजे एकसारखे होतात. आता आपण काही मसाले ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आणि त्यानंतर इथं दोन चमचे आपण कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. तर कॉर्नफ्लॉवर जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही तांदळाचं पीठ पण ॲड करू शकतात. आणि हे टाकल्यामुळे ना आपले जे समोसे वरून बी क्रिस्पी आणि आतमधून बी क्रिस्पी तयार होतात, एकदम क्रिस्पी बनवून जातात. त्यामुळं कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ नक्की टाका. हे सगळं असं मीठ टा टाकायचं चवीनुसार आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर आपण जे नेहमीचे समोसे करतो ना त्याच्यापेक्षा भरपूर पटीनं चांगले होतात हे आणि पटकन बनवून तयार होतात. आता आता हा हातानं आहे ना असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, एक जीव झाला पाहिजे. आणि ह्या चटणीला परतायची काही गरज नाही आहे, तर अशीच बनवायची, कारण की जेव्हा आपण तळतो तेव्हा मग ती पूर्ण हे होऊन जाते. हे बघा अशा पद्धतीनं. आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे ना अशी चुपचुप होत नाही चटणी, एकदम अशी हे बघा मोकळी मोकळी होऊन जाती. त्यामुळं टाकायचं असं.
चला आता आपण हे बाजूला ठेवून देऊ. आणि इथं आपलं कणिक भिजून तयार आहे. दहा मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पतलं पण नाही, अशा पद्धतीनं कणिक भिजवलेलं आहे आपण. जसं पुरीला भिजतो ना आपण त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घट्ट आणि आपल्या चपातीला भि भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट असं मीडियममध्ये पीठ भिजवलेलं आहे. म्हणजे आपल्याला व्यवस्थित पोळी लाटता आली पाहिजे. तर आपण परत एकदा पोळपाटावर चांगलं त्याला मळू मळू घ्यायचं आणि त्यानंतर त्याचे एकसारखे गोळे तयार करून घेणार आहे. तर मी इथं चार गोळे तयार करून घेत आहे. माझ्या एवढ्या पिठामध्ये चार गोळे झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीनं चार गोळे तयार करून घेतले आणि त्यानंतर आपल्याला याला पीठ लावून आहे ना लाटून घ्यायचं आहे. आता आपण एक गोळा काढून घेऊ, बाकीचे गोळे बाजूला ठेवून देऊ. आता इथं गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे मी, सुकं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, हे बघा. तर एकदा बुडून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला पतलीशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओ थोडासा मोठा झाला कारण की याच्यामध्ये भरपूर हे होतं करायला पण, त्यामुळे तुम्हाला लक्षात बसलं पाहिजे म्हणून मी थोडासा व्हिडिओ मोठा बनवलेला आहे, स्किप केलेलं नाही काहीच. हे बघा, अशा पद्धतीनं पूर्ण पोळी लाटून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात पोळीची जाडी, आपण नॉर्मली पोळी लाटतो ना तशीच पोळी लाटलेली आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही, अशी मीडियममध्ये पोळी लाटलेली आहे. आता जी एक पोळी लाटली ती बाजूला काढून ठेवायची आणि दुसरी पोळी बी तशाच पद्धतीनं लाटून घ्यायची. तर दोन पोळ्या आपल्याला सोबत लाटून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा पद्धतीनं दोन्ही पोळ्या लाटून घेत आहे मी. आता दोन्ही पोळ्या लाटून झालेल्या आहे. आता आपण जी स्टफिंग बनवून घेतलेली होती बटाटे चटणीची, तर ती आपण याच्यावर टाकून द्यायची आहे. तर तीन बटा मी जेवढं प्रमाण सांगितलं ना एवढ्या याच्यामध्ये भरपूर सारा नाश्ता बनवून तयार होतो. म्हणजे चार पोळ्या होत्या आणि त्या चार पोळ्याला व्यवस्थित ते बटाट्याची चटणी पुरून जाते. तर अशा आपल्याला हातानं थोडी पांगून पांगून सगळ्या याच्यावर पोळीवर टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीनं सगळीकडे लागल्या गेली पाहिजे. आणि त्यानंतर आहे ना असं हलक्या हाताने एकदम प्रेस करायचं, म्हणजे असं दा दाब द्यायचं हलक्या हातानं, म्हणजे असं चिपकली पाहिजे ती चटणी, अशी व तळताना आहे ना बाहेर निघली नाही पाहिजे, त्यामुळं अशी दाब द्यायचा. आणि आता जी पहिली पोळी लाटून घेतली ती ती त्याच्यावर टाकून द्यायची. आणि परत अशा साईडच्या क कडा ज्या आहे ना तर ब बोटाच्या मदतीनं असं दाबून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपल्याला दाबून घेतल्याच्या नंतर परत ही पोळी थोडीशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपली जी चटणी व्यवस्थित सगळीकडं पांगल्या जाती आणि आपले फ्लॉवर समोसेवाले मस्त व होतात. हे बघा, असं हलक्या हाताने लाटायची, जास्त जोर लावायचं नाही. आणि अशा लाटल्यामुळे ना एकदम परफेक्ट बनून जातात ते, चटणी बिलकुल बाहेर येत नाही. आता आपण याला कट करून घ्यायचं आहे. ते बघा अशा पद्धतीनं कट करीत आहे मी, तुम्ही बघू शकता. पहिले लंबीवाली कट मारून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला म्हणजे चौकोनी आकारामध्ये कट करायचं आहे आपल्याला. छोटे छोटे पीसेस करायचे चौकोनी आकारामध्ये, म्हणजे आपलं फ्लॉवर व्यवस्थित बनला जातो. ते साईडचं जे असेल तर ते बाजूला ठेवून द्यायचं किंवा तसं तळलं तर काही हरकत नाही. हे बघा, मी तुम्हाला कोणतीही स्टेप मिस केलेली नाही आहे, सगळे म्हणजे प्रॉपर दाखवलेलं आहे. कारण की कधी कधी काय होतं, एखादी स्टेप मिस झाली तर मग कोणाला कोणाला कळत नाही, त्यामुळं मी म्हणलं थोडा व्हिडिओ मोठा का होईना पण सगळ्याच्या लक्षात बसायसाठी. हे बघा असं चौकोनी आकारात कट केलं, त्याच्यानंतर हे कॉर्न दोन कॉर्नर घ्यायचे आणि असे चिपकायचे आणि हे जे पाठीमागचं आहे का पाठीमागून त्याला चिपकून घ्यायचे. बघा फ्लॉवर तयार झाला त्याचं, असं अलगद चिपकलं जाते. मी आणखीन एक बनवून दाखवतो तुम्हाला. आणि दिसायला तर इतके छान वाटतात ना, खूपच छान वाटतात. हे बघा स बनवायला एकदम सोपे आहे. दोन कॉर्नर असे दाबायचे आणि दो दुसरे कॉर्नर पाठीमा पुढे एक एक कॉर्नर पुढच्या साईडनं, एक कॉर्नर मागच्या साईडनं. तर अशाच पद्धतीनं मी आणखीन एक बनवून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान फ्लॉवर झालेला आहे. तर आपण आता सगळे असेच बनवून घेऊ, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत आहे. ते बघा सगळे असेच बनवून घेत आहे मी आता. लक्षात बसलंच असेल तुमच्या आता. खूप मस्त झालेले आहे. आणि एकीकडे मी ना जोपर्यंत हे बनवत होते तोपर्यंत तेल गरम व्हायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता हे बनवून घेतलेले समोसे आपण यामध्ये टाकून द्यायचे. आणि तेल आपलं आहे ना पहिलं फुल गरम असायला पाहिजे आणि त्यानंतर जेव्हा आपण हे समोसे त्याच्यात टाकतो ना तेव्हा मीडियम गॅस करायचा. आणि सुरुवातीला टेम्परेचर हाय पाहिजे, कारण की ना जेव्हा आपण समोसे तेलामध्ये टाकतो तर ते तेलाचं टेम्परेचर एकदम कमी होऊन जातं जास्त गरम असेल तर, त्यामुळं टाकूस तरच फुल ठेवायचं. त्यानंतर मीडियम गॅसवर तळायचे. मीडियम गॅसवर का बरं तळायचे, कारण की आपले ते समोसे जे आहे ना क्रंची झाले पाहिजे चांगले, असे एकदम असे ग एकदम गरम तेलामध्ये जर तळले ना तर वरून पूर्ण लाल होतात आणि मऊ बनतात. आणि मीडियम गॅसवर तळले ना मध्यम तर असे मस्त क्रंची बनतात. हे बघा किती छान झालेले आहे आपले मीडियम गॅसवर.
एकदम मस्त एकदम क्रंची असे समोसे बनवून तयार झालेले आहे आपले फ्लावरवाले. तर काय मग नक्की ट्राय करणार नाही हे समोस्याची रेसिपी. आता सणासुदीचे दिवस आहे तर तुम्ही नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल. आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.